आम्ही मागवतो देवाजवळ एक डोळा आणि तो दोन दोन देतो म्हटल्यावर चांगलीच बात आहे, फायदा आहे ना. गिरेक आलं माझ्याकडे म्हणजे एकाना का होत नाही मला मदत करतात. खाऊन पिऊन सुखी आहे माईबाप. सरांना तीन दे रे अत्यंत भयंकर वेगाने. गिरेकाला चटका दिल्याशिवाय जाऊन नको देऊ. किती घेऊ बाबा? हा 48, 48. जरा 2 रुपये उरले, तुम्हाला चॉकलेट देऊ का? तोंड भाजल्यावर खावा. त्याची लीला आहे, जो वर बसेल त्याची लीला आहे, तो पाहतोय आपल्याकडं. खाऊन पिऊन सुखी आहे माईबाप. काय असं नाही का बाबा एकदम हे, असं काही नाही. भाऊ 6 खाता का नेता? 6 नेता. ए भाऊंला 6 नेता, 6 नेता. त्याच्याबरोबर एखादी पेता का? बंद केली का प्यायची? ठीक आहे, इच्छा भगवान की. नाही, काही काही लोक पेत्या, काही काही नाही पेत, असं आहे त्याच्यात. तुम्ही ऑलरेडी पिऊन येले का? नाही, ते पितही नाही आणि पिऊन आले नाही. जो पेतो तोच वडा खातो, नाही तो चकना चकना पाहिजे त्याला. जो पेतो तो येतो आणि एक वडा तरी खातो. मग नाही तेवढंच 10 रुपये वाढा त्या सर. आम्ही मागवतो देवाजवळ एक डोळा आणि तो दोन दोन देतो म्हटल्यावर चांगलीच बात आहे, फायदा आहे ना. कसं आहे, शिवाय गिऱ्हाईकाला कधी माणसाने आहे ना, गिऱ्हाईक आलं माझ्याकडे म्हणजे एकाना का होत नाही मला मदत करतात. गिऱ्हाईक येतं म्हणजे आपल्याला एकाना का होत नाही मदत करतं साहेब. आणि त्याच्यामध्ये जर मी म्हटलो का नाही बा त्याला गरज होती म्हणून तो आला, तर मग मी येडा आहे, मग त्याच्यात मी बुद्धू आहे, मग त्याच्यात असं आहे त्यांनी.
पोटाची खळगी भरायची जागा कुठं आहे ना.
हा आता ते येतंय ना, गिऱ्हाईक येतंय म्हणजे मी असं समजतो का गिऱ्हाईक माझी मदत करण्यासाठी येतो. लेकरू लय लागेल काय माहिती. कोणती पेता सर? ब्रँड कोणता आहे आपला प्यायला? थंड का साधा? थंड पेता. हा नाही, ज्याचा त्याचा ब्रँड असतो ना सर. आता तुमचा वेगळा असन, साधी पेता असन तुम्ही. हा असं आहे. हा भाऊ सरांना 3 दे रे अत्यंत भयंकर वेगाने. सर हे 3 खाता का नेता? नेता 3 नेता. ए थोडा चटका दे सरांना, गिरेकाला चटका दिल्याशिवाय जाऊन नको देऊ.